श्री swami samrth. येणारी दहा जुलै आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा आहे. तर या पौर्णिमेला आपण अनेक उपाय करत असतो, अनेक सेवा करत असतो. प्रत्येकजण सेवा करतो, कोण अकरा दिवसाची, कोण एकवीस दिवसाची सेवा करत असतात. तर बरेच जण गुरुचरित्राचं पारायणही करतो. आपल्याला याची फलश्रुती मिळते, पण कधी मिळते? जेव्हा आपण काही उपाय करत असतो, काही स्वामींना अनुसरून सेवेला महत्त्व देत असतो, तरच त्या सेवेचं महत्त्व मिळतो. आणि हा उपाय कधी करायचा तर गुरुपौर्णिमे दिवशी करायचा. जर तुम्ही अकरा दिवसाची, एक दिवसाची, एकवीस दिवसाची सेवा केली आणि जर हा उपाय नाही केला तर बघा तुमची मनोकामना कशा स्वरूपात पुरी होते की नाही होत. बघा, आपण भरपूर वेळेला आपण म्हणतो आपण सेवा केली, पारायण केली, माझी इच्छा स्वामींच्यापर्यंत पोचली का नाही, स्वामींनी का माझे ऐकले नाही, की स्वामी महाराजांनी का दिलं नाही. तर बघा, कदाचित आपण स्वामींना काहीतरी मागत असतो, परंतु ते जर आपल्यासाठी योग्य नसेल तर ते महाराज देत नाहीत. कारण योग्य असेल तेच महाराज देतात. त्यातूनही जर आपण खूप धडपड करून मागत असतो तर त्यासाठी आपल्याला संयम ठेवावा लागतो. महाराज तेही आपल्याला देतात जे आपल्या नशिबात नसते. तर म्हणूनच आपण गुरुपौर्णिमेला काय उपाय करायचा, तो उपाय करताना फक्त कोणाला त्या दिवशी सांगायचं नाहीये. तर तो उपाय काय आहे, कसा करायचं बघा. आता आपण कुठला उपाय करत असतो तर आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या आजूबाजूच्या भोवतालच्या लोकांना, पै पाहुण्यांना आपलं चांगलं झालेलं कधी बघवत नसतं किंवा आपली प प्रगती झालेली कधीच बघत नसतो. मग त्यांची निगेटिव्हिटी असती ना, ती आपल्या घरामध्ये, आपल्यामध्ये ती फैलत असती, कारण कलीचं युग आहे. यामुळे बरेचसेच त्यांची निगेटिव्हिटी फैलल्यामुळे आपल्याला याचा त्रास जाणवतो. म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेला हा उपाय करणं योग्य आहे. आपण समोरच्या व्यक्तीला आपण चांगला आहोत म्हणून आपल्याला समोरची चांगले वाटत असते, परंतु असे नसते. हे प्रत्येकाने भोगले असेल किंवा अनुभव घेत असेल. आता पहा, नेमका उपाय कशा स्वरूपात करायचा आणि का कुणाला सांगायचं नाही, कारण काहीही उपायांना नियम असतात, ते नियम आपण पाळायचं असतं. तर आता सुरुवात आहे, हा उपाय आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर करायचे आहेत. तर ब्रह्ममुहूर्तावर त्या सेवा का करायच्या, कारण त्या दिवशी महाराज प्रशस्त म्हणजेच काय जागृत असतात. गुरुपौर्णिमेला प्रत्येक भक्तांच्या हाकेला धावून जाणारे आपले swami samrth महाराज आपल्याला गुरु गुरुपौर्णिमे दिवशी ब्रह्ममुहूर्तावर जर आपण उपाय केला तर तो महाराजांच्यापर्यंत पोचला जातो. त्यातूनही तुम्हाला नाही जमलं तर दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, फक्त बारा ते साडे साडेबारा या वेळेत करायचं नाही, कारण आपले दत्त महाराज भिक्षा मागायला जातात, त्यामुळे आपण यावेळेला कोणतीही सेवा करू शकत नाही. तर हा उपाय औदुंबरापाशी करायचा आहे, त्यामुळे दत्त महाराजांची नियमावली आपल्याला पाळणे गरजेचं आहे. अंगावर काळं वस्त्र नसावं, औदुंबर झाडापाशी जायचं, कारण दत्त मंदिराच्या जवळच असते. त्यामुळे दोन्हीही महत्त्वाचे लक्षात ठेवायचं. जिथे दत्त मंदिर आहे तिथे औदुंबराचं ज वृक्ष असते आणि तिथं आपल्याला जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ही सेवा कशा परो प कशा पद्धतीने करायचे पहा. आपल्या अंगावर पिवळं वस्त्र असावं. मनोभावे आपण मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्या मनात कोणतीही कपट भावना नसावी. swami samrth महाराजांना अनुसरून करायचं आणि दत्त महाराजांना अनुसरून सेवा करायची आणि एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या. एकशे आठ प्रदक्षिणा घातल्यानंतर आपण नारळ घेऊन जायचा आणि नारळ घेताना आपण त्याला कलावाचा तीन गुंडाळ गुंडाळायचं. स जेव्हा आपण हे नारळाचं फल सॉ सॉरी दत्त महाराजांना वाहणार आहोत त्याच्या आधी आपली मनोकामना पुरी व्हावी हे महाराजांना आज्ञा करायची. बघा, नारळ भगवान विष्णूचंच एक प्रतीक असतं आणि या तीन देवताचं वास असतो, ब्रह्मा विष्णू महेश. त्यामुळे ह्या सगळ्या देवतांपर्यंत आपली मनोकामना जाणार आहे. त्यात आपण एकशे आठ वेळा औदुंबरला प्रदक्षिणा घातल्यामुळे खूप महत्त्व देऊन जाणार आहे बघा. आणि मी तुम्हाला कलावा का बांधायला सांगितला, कारण त्याचं खूप महत्त्व असते. आणि तुम्ही जी काही सेवा केली आहे औदुंबरला एकशे आठ प्रदक्षिणा घालताना, तेव्हा निश्चितच तुमच्या मनातील ती इच्छा तुम्ही दत्त महाराजांना, swami samrth महाराजांना सांगितलेली आहे, तर ते त्याची इच्छा प्राप्तीसाठी तो कलावा बांधणं खूप महत्त्वाचं आहे. तीन फेऱ्या घाला किंवा सात फेऱ्या घाला त्या नारळाला, त्याच्यावर पंचोपचार पूजा केली तरी चालेल. जर तुम्हाला नाही जमलं तर नुसता कलावा गुंडळून त्याला अष्टगंध लावून तो दत्त महाराजांना अर्पण करायचा आहे. तो नारळ वाढवायचा नाही आहे, घरी आणायचा नाही. बघा, ह्या गोष्टीनं तुम्हाला काय होणार आहे, तुमची मनोकामना दत्त महाराजांच्यापर्यंत पोहोचली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, औदुंबर मा औदुंबरच्या वृक्षाला जो कोणी प्रदक्षिणा घालतो शा तेव्हा तिथेच तुमची इच्छाशक्ती प्रबळ होऊन दत्त महाराजांच्यापर्यंत पोहोचली जाते. त्यानंतर जर तुम्हाला तुम्ही तुपाचा दिवा नेला आणि तो तुपाचा दिवा तिथे लावून जर दत्त महाराजांचा मंत्र म्हटला, म्हणजे काय, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त हा मंत्र एकशे आठ वेळा पठण करून घरी आला. घरी आल्यानंतर swami samrth महाराजांना त्रिवार मुजरा घालून तिथेही आपल्या घरातले दीप प्रज्वलितच असते, घरी येऊन swami samrth महाराजांचा जप केला तर ह्यानं काय होणार आहे सांगते, तुमच्या सगळ्या इच्छाशक्ती पूर्ण होणार आहे. ज्यांना मूल होत नाही आहे, ज्यांची मुलं वारंवार आजारी पडतात, ज्यांच्यावर कर्जाचा डोंगर आहे, ज्यांच्या घरात नवरा बायकोंचे पटत नाही, त्यांचे वाद विकोपाला गेलेत, सासवा सुनांचे पटत नाही, जावाजावांचे पटत नाही, घरात सतत त्रसलेली व्यक्ती असतात, सर्वांची तोंड विरुद्ध दिशेला असतात, घरात एखादा आजारी व्यक्ती वारंवार पडणे, दवाखान्यात नको तिथं खर्च होणे, कोर्ट कचेरीची कामे मागे लागणे. बघा, दवाखान्याची पायरी आणि कोर्टाची पायरी चढू नये असे म्हणतात, परंतु काही निगेटिव्हिटीने ते आपल्या मागे कर्माचे भोग म्हणून लागलेले असतात. यापासून जर आपल्याला सुटका करायची असेल तर निश्चितच तुम्ही हे व्रत करा आणि याचा अनुभव घ्या. व्रत म्हणजे हा उपाय करा आणि हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेलाच करायचा आहे. तुम्ही म्हणाल की माझा त्या दिवशी काय प्रॉब्लेम आहे, हरकत नाही, तुमच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीला करायला आपण त्या दिवशी करा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दत्त मंदिराजवळ जायचं आहे, कारण दत्त महाराज आणि औदुंबरचा वृक्ष ह्या दोन्ही गोष्टींना अनुसरून ही सेवा आहे. सेवा फार काही खर्चाची नाही, कोणत्या संकटाची नाही किंवा पोटाला दुखापत होईल अशीही नाही. अत्यंत साधी सरळ सेवा म्हणजेच हा तोडगा उपाय तुम्ही काहीही म्हणा, पण खूप प्रचिती देणारा आणि खूप अनुभव देणारा हा तोडगा आहे. तर निश्चितच तुम्ही गुरुपौर्णिमेला हा उपाय करणार आहात आणि तुमच्या सर्व संकटांना, तुमच्या घरातील वाईट भोगांना नष्ट करून चांगल्या मार्गात आणणार आहात. स्वामींची कृपा तुमच्यावर चांगल्या स्वरूपात होणार आहे आणि निश्चित तुमच्या घरातील सगळे विघ्न दूर होणार आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर निश्चितच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.